सावंतवाडी तालुक्यातील तळवडे गावातील श्रीदेव काळोबा, न्यायनीतीचा जळजळीत अग्नी, भक्तांच्या हाकेला मेघांच्या गर्जनेप्रमाणे त्वरित धावणारा जागृत देव. जेव्हा संकटाची काळोखी रात्र दाटते आणि भक्त काळोबाला हाक मारतो, तेव्हा तो दत्तस्वरूपाचा प्रकाश घेऊन मानवी रूपात प्रकट होतो. त्याच्या कृपेचे कवच परिधान केल्यावर वाटसरू मृत्यूच्या दाढेतूनही सुरक्षित बाहेर पडतात. भूत प्रेत पिशाचांचा संपूर्ण ताबा या सिद्ध शक्तीने घेतलेला आहे. चुकलेल्याला वाट दाखवतो. काळोबा स्वतः मार्गदर्शकासारखा त्या व्यक्तीला तिच्या घराच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचवतो. या देवतेला शुद्ध सात्विक केळ्यांच्या घडाचा पवित्र मान चालतो. मंदिराच्या गर्भगृहात नाही, तर एका निसर्गरम्य राईतील आंब्याच्या झाडावर, एका पुराणवेदीसारख्या चौथऱ्यावर त्याची शक्ती तेजपुंज होऊन वास करत आहे. नुकताच हा जत्रोत्सव पार पडला. हजारो भाविकांची उपस्थिती यावेळी होती. काळोबा तळवडे गावचा चैतन्य स्रोत, भक्तांना निर्भयता देणारा आणि स्वतःच्या अद्भुत अस्तित्वाने कोकणच्या भूमीला पावन करणारा देव. त्याचे दर्शन म्हणजे सिद्धीचा साक्षात्कार.